वसुधा चहा आणि कांदे पोह्यांचा ट्रे टेबलावर मांडून शांतपणे बसली होती आणि तिची नजर जमिनीकडे झुकली होती. खोलीत बसलेल्या कोणाशीही तिचा काही संबंध नसल्याप्रमाणे मुलाकडील माणसांचे संभाषण ती शांतपणे ऐकत होती. तिला पाहण्यासाठी आलेल्या मुलाचे नाव रमन होते. तो चोर नजरेने मध्ये मध्ये वसुधाकडे पाहत होता. वसुधाला उठून खोलीत जावेसे वाटत होते. तेवढ्यात रमनच्या वडिलांचा आवाज आला, हे बघा, आम्हाला मुलीच्या भूतकाळाशी काहीही संबंध नाही. रमनला वसुधा आवडली आहे. कॉलेजमध्ये हिच्यासोबत काय झालं आणि काय नाही त्याने आम्हाला काही फरक पडत नाही. हे ऐकून वसुधाने पहिल्यांदा आश्चर्याने डोळे मोठे करून रमनकडे पाहिले. तेव्हा रमन हसला. रमनचे आई वडीलही खूप आनंदी दिसत होते. वसुधाचा चेहरा सुद्धा आनंदाने उजळून निघाला होता. नाहीतर याआधी जेव्हा कधी कुठलंही नातं यायचं आणि घरचे त्या लोकांना तिचा भूतकाळ सांगायचे तेव्हा ते आम्ही नंतर कळवतो असं म्हणत उठून निघून जायचे. पण यावेळी वसुधानेही अगोदरच ठरवलं होतं की पुन्हा पुन्हा आपला अपमान व्हायला नको. म्हणूनच तिने घरी घरी येण्यापूर्वीच रमनला फोन करून सांगितले होते की तिच्या भूतकाळाचे रहस्य काय आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळीच रमन त्याच्या आईवडिलांसोबत घरी आला. मग वसुधाचे बाबा गिरीधरराव घाईघाईने जवळच्याच दुकानात गेले आणि मिठाई घेऊन आले. तेव्हा वसुधाने पटकन चहा आणि पोहे तयार केले. वसुधाची आई या जगात नसल्याने घरातील सर्व कामे तीच सांभाळायची. वसुधा कॉलेजमध्ये असताना एक मुलगा तिला आवडू लागला. जेव्हा त्या मुलाने वसुधाला प्रपोज केलं तेव्हा वसुधाने स्पष्टपणे नकार दिला, कारण तिला तिच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचे होते. पण तिचा बदला घेण्यासाठी एके दिवशी त्या मुलाने तिला रस्त्यावरून बळजबरीने उचलून नेले, तिला बेशुद्ध केलं आणि तिच्यावर बलात्कार केला. त्यामुळे वसुधा खूपच खचून गेली होती. घरी येऊन तिने सर्व काही वडिलांना सांगितल्यावर वडिलांनी हार न मानता त्या दोषी मुलाला त्याची शिक्षा दिली. आता तो गुन्हेगार तुरुंगात होता. पण वसुधा सुद्धा प्रत्येक दिवस एखाद्या शिक्षेप्रमाणे जगत होती. हळूहळू तिला नैराश्याने ग्रासले आणि जेव्हा तिच्या वडिलांना तिची अशी अवस्था पाहवली नाही तेव्हा त्यांनी तिला डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांनी तिला अनेक महिने समुपदेशन केले. नंतर हळूहळू तिच्यातही जगण्याची आशा निर्माण झाली. डॉक्टरांनी तिला समजावून सांगितले की तिच्यासोबत चुकीचे घडलं आहे आणि त्या दोषीला शिक्षा झाली आहे. याची शिक्षा तू स्वतःला आणि तुझ्या वडिलांना का देत आहेस? तू सुखाने जगणार नाहीस, मग तुझ्या वडिलांचे काय होणार? डॉक्टरांनी तिला चांगल्या प्रकारे समजवल्यानंतर आता हळूहळू वसुधा मजबूत झाली होती. पूर्वीप्रमाणेच ती तिच्या मैत्रिणींसोबत एकोप्याने राहत होती. तिच्या जुन्या जखमांना कोणी हात लावला नाही. जेव्हा तिच्यासाठी नाती येऊ लागली तेव्हा तिच्या नातेवाईकांनी तिला मुलांच्या घरच्यांना सत्य सांगू नकोस असे सांगितले. पण वसुधाला विश्वासाच्या पायावर नवे नाते निर्माण करायचे होते. त्यामुळे जेव्हाही मुलं तिला पाहायला यायची तेव्हा वसुधा त्यांना सत्य सांगायची आणि दुसऱ्या बाजूने नकार यायचा. असे सतत होऊ लागल्याने आता वसुधाची मुलांवर चिडचिड होऊ लागली होती.
त्यामुळे तिला घरी काम करावंसं वाटत नव्हतं, म्हणून ती घराबाहेर पडून नोकरी करू लागली. तिला ऑफिसचे काम करायला आवडत होते, पण तिच्या वडिलांना तिची काळजी होती, म्हणून ते सतत तिच्यासाठी चांगले नाते शोधत होते. यावेळी रमणचे नाते तिच्यासाठी आले तेव्हा तिने फोनवरच रमणला सर्व काही सांगितले होते आणि रमणने थेट आईवडिलांसोबत तिचे घर गाठले होते. पण रमण या नात्याला हो म्हणेल असे तिला वाटले नव्हते. पण इथे एंगेजमेंट सुद्धा एकाच दिवशी झाली, त्यामुळे वसुधा खूप खुश होती. वडिलांचा ताण आता कमी झाल्याचा तिला सर्वाधिक आनंद झाला. आठवड्याभरानंतर एके दिवशी ती बाजारात होती. तेवढ्यात मागून कोणीतरी येऊन तिचे डोळे मिटले. तिने मागे वळून पाहिले तर तिला आश्चर्य वाटले, कारण तो तिचा बालपणीचा मित्र नितीन होता. नितीनचे वडील आणि वसुधाचे वडील दोघेही मित्र होते, त्यामुळे त्यांच्या मुलांमध्ये चांगली मैत्री होती. वसुधा आश्चर्याने म्हणाली, अरे नितीन, तू लंडनला गेला होतास ना, तू परत कधी आलास? नितीन म्हणाला, मी दोनच दिवसापूर्वी आलो. घरी आल्यावर मी तुला सरप्राईज देणार होतो, पण तू इथे दिसल्यावर मी स्वतःला थांबवू शकलो नाही. वसुधा हसत म्हणाली, तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, माझा साखरपुडा झाला आहे. ही बातमी ऐकून नितीनचा चेहरा फिका पडला. तो एकदम स्तब्ध झाला आणि शांतपणे म्हणाला, अगं काय म्हणतेस? तेव्हा वसुधाला त्याच्या चेहऱ्यावरचा रंग पांढरा पडला पडताना दिसला. तेवढ्यात नितीनने अशीच एक गोष्ट समोर ठेवली. ती ऐकून वसुधालाही आश्चर्य वाटले, पण ती म्हणाली, प्लीज नितीन, आता हे सर्व मला सांगू नकोस, या सर्व गोष्टींना काही अर्थ नाही. असं बोलून ती तिथून वेगाने चालत निघून गेली. एक महिन्याभरानंतरची लग्नाची तारीख निश्चित झाली. तिचे वडील मोठ्या उत्साहात लग्नाची तयारी करत होते. लवकरच लग्नाचा दिवसही आला होता. वसुधाही आनंदाने तयार होत होती. लग्नाची मिरवणूक आल्यावर संपूर्ण घर उजेडात न्हावून निघाले आणि ढोल ताशांचा आवाज घरात घुमला. लग्नाचे विधी सुरू झाले होते. तेव्हा रमणच्या वडिलांनी रमणला ओसरीतून उचलले आणि म्हणाले, गिरीधरराव, आम्हा दोघांना तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. दोघांनी त्यांना एका खोलीत नेले. वसुधाला आता स्वतःवर ताबा ठेवता येत नव्हता, म्हणून तीही त्यांचे म्हणणे ऐकण्यासाठी त्यांच्या मागे गेली. रमणचे वडील अतिशय धीटपणाने म्हणाले, हे बघा सोयरे, तुम्ही तुमचा बंगला माझ्या नावावर करा, तरच तुमच्या मुलीला माझ्या मुलाचे जोडी बनण्याची परवानगी मिळेल. वसुधाचे वडील आश्चर्याने म्हणाले, तुमच्या मुलाचे जोडे म्हणजे? रमण म्हणाला, प्रकरण साधं आहे. मी अशा मुलीला माझ्या प्रेमात पडू देणार नाही. असं असलं तरी अशा मुलींना त्यांच्या घराची शोभा कोणी बनवत नाही. नववधूच्या पोशाखात लपटलेल्या वसुधानेही सगळं ऐकलं होतं. मग वसुधाने तिचा पदर मागे घेतला आणि तिच्या साडीचा पल्लू कमरेभोवती गुंडाळला आणि त्यांच्यासमोर उभी राहून म्हणाली, मी कोणाच्या तरी पायाचा जोडा होण्यास नकार देते. तुम्ही लोक तुमच्या लग्नाची मिरवणूक काढा आणि इथून निघा. रमणचे वडील रागाने ओरडले. ए मुली, तुला माहीत नाही का की आपण मोठ्यांशी बोलत आहोत? मोठ्या माणसांसोबत कसे बोलावे तुला कोणी असे संस्कार शिकवले नाहीत का? हा तुमचा शिष्टाचार आहे का? ती अतिशय नम्रपणे म्हणाली, काका, तुमच्याकडे शिष्टाचार आहे का? सार्वजनिक मेळाव्यात एखाद्याच्या मुलीला जोडे बनवण्याबद्दल बोलू नये हे तुम्हाला कोणी शिकवले आहे का? तुमची मूल्ये कुठे गेली आहेत? लग्नापूर्वी तुमचं सत्य समोर आलं हे चांगले झाले. मला अशा घरात सून म्हणून जायचं नाही. अशा घराचा भाग व्हायला सुद्धा मला लाज वाटते. हे ऐकून रमण संतापला आणि म्हणाला, वसुधा, हा काही विनोद आहे का? तू फक्त माझ्या वडिलांची माफी माग. तू त्यांचा अपमान केला आहेस. वसुधा वडिलांजवळ येऊन उभी राहिली. त्यांच्या झुकलेल्या खांद्यावर हात ठेवून ती म्हणाली की तुझ्या वडिलांनी माझ्या वडिलांचा अपमान केला तेव्हाच मला तोंड उघडावे लागले. असो, लग्न ठरण्यापूर्वीच आम्ही तुला सर्व गोष्टी सांगितल्या होत्या, तेव्हा तुम्ही लोक काहीच बोलला नाहीत आणि जेव्हा प्रकरण लग्नापर्यंत पोहोचले तेव्हा तुम्ही तोंड उघडता. तुम्ही लोक माझ्या भूतकाळातील रहस्य सांगून मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत आहात, पण मला हे नाते मान्य नाही. तुम्ही आत्ताच तिथून निघा. मला अशा घरात जायचं नाही जिथे मला सुरुवातीपासूनच आदर नाही. रमणचे वडील गिरीधररावांना म्हणाले, हे बघा सोयरे, तुमच्या घरची इज्जत आता तुमच्या हातात आहे. ही मुलगी फालतू बोलत आहे, तुम्हालाच भविष्यात त्रास होईल. गिरीधरराव हात जोडून म्हणाले, जरी माझी मुलगी पुढे येऊन बोलली नसती तरी तुमचे बोलणे ऐकून मी निर्णय घेतला आहे. मी माझ्या मुलीला अशा कुटुंबात पाठवू शकत नाही जिथे तिला आदर नाही. माझ्या घराच्या इज्जतीची काळजी तुम्ही करू नका, पण मी माझ्या मुलीला तिथे पाठवू नये जिथे तिचा सन्मान होणार नाही. मला समजते की माझ्या मुलीचे भविष्य काय असेल. मी तिला अशा असुरक्षित वातावरणात पाठवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही आता इथून निघून गेलात तर तुम्हा सर्वांसाठी चांगले होईल. रमण आणि त्याच्या वडिलांचे चेहरे फिके पडले. या लोकांच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन त्यांना जे काही हवे होते ते मिळवून घेऊ असा त्यांचा विचार होता. पण इथे टेबल उलटे वळले होते. सर्व पाहुण्यांमध्ये कुरकुर सुरू झाली. तेवढ्यात अचानक गिरीधररावांच्या मित्राचा मुलगा नितीन गर्दीतून पुढे आला आणि म्हणू लागला, काका, तुमची हरकत नसेल तर मला वसुधाशी लग्न करायचं आहे. हे ऐकून गिरीधररावांना धक्काच बसला. ते म्हणू लागले, हे बघ बाळा, माझ्या मुलीचे माझ्यावर ओझे नाही की मी तिचं लग्न इतक्या घाईत करून देईन. आत्ताच तिने नाते तोडले आहे. भविष्यात माझी मुलगी जो काही निर्णय घेईल मी तिच्यासोबत आहे, पण आत्ता मी तिला लग्नासाठी जबरदस्ती करू शकत नाही. वसुधाचे डोळे पाणावले. ती म्हणाली, बाबा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तिने गिरीधररावांना एका कोपऱ्यात नेलं आणि म्हणाली, बाबा, नितीन काही दिवसापूर्वीच माझ्याकडे आला होता.
आणि त्याने माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलं होतं. आम्ही दोघेही लहानपणापासूनचे मित्र होतो, पण मला कधीच वाटले नाही की त्याला मी त्याच्या बायकोच्या रूपात आवडेन. पण असे असले तरी त्याच्या मनातील माझ्याविषयीचे प्रेम व्यक्त करेपर्यंत मी गुंतून गेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये कोणतेही चुकीचं पाऊल उचलण्यासाठी मी घाबरत होते. पण आज रमण आणि त्याच्या वडिलांची हकीकत पाहिल्यानंतर मी आवेशाने हे नाते तोडले. त्यावेळीही नितीन माझ्या मनात कुठेच नव्हता, पण आता नितीनने पुढे येऊन माझा हात मागितला आहे. मला हे म्हणायचं आहे की अनोळखी माणसाच्या घरी जाऊन नवीन संघर्ष सुरू करण्यापेक्षा नितीनसोबत मी आयुष्याच्या प्रवासाला निघायला पाहिजे. असो, तो माझा चांगला मित्र आहे. आम्ही दोघे एकमेकांना चांगले ओळखतो आणि समजतो. एवढं बोलून ती गप्प झाली. मग गिरीधर रावांच्या चेहऱ्यावर एक लांब लचक हसू उमटलं आणि ते म्हणाले, ठीक आहे बाळा, तुला योग्य वाटतंय तर माझी काहीच हरकत नाही. त्यानंतर त्यांनीच नितीनच्या वडिलांना फोन करून बोलावून घेतलं. सर्व काही अगदी पटकन ठरवले गेले. अखेर त्याच मंडपात वसुधा पुन्हा पवित्र अग्निसमोर बसून नितीनचा हात धरून नव्या जगाची स्वप्न पाहू लागली. तर त्यांच्यापासून दूर केलेलं प्रेम पुन्हा त्यांच्या मांडीवर आल्या आल्याचा नितीनलाही आनंद झाला. दुसरीकडे इन्स्पेक्टर आदित्यनाथ हे देखील आपल्या कुटुंबासह या लग्नाला आले होते. त्यावेळी त्यांनी हुंड्याची मागणी केल्याच्या आरोपाखाली रमण आणि त्यांच्या वडिलांना अटक केली. वाचक आहो, माहीत नाही काही लोक कसे असतात. दुसऱ्याच्या कुटुंबातील मुलीला आपल्या घरी आणण्यासाठी किंमत मागणाऱ्यांनी विचार केला पाहिजे की आई वडील आपल्या हृदयाचा एक तुकडा आपल्या हाती सोपवतात, जो त्यांना आपल्या जीवापेक्षाही अनमोल असतो. वर अशी लोक निर्लज्ज माणसाप्रमाणे मागण्याही करतात. अशा लोभी कुटुंबाला आपली मुलगी देऊ नये, कारण अशा लोकांचा लोभ क्वचित संपतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.